खेळू रे. उडलं रे लगा, जरा राहिलं बघ एवढं. उई शपथ.
बरोबर आहे.
खेळ दे का ठेवून. अरे लगा.
ए ए, इथं तुम्ही गोटे खेळत बसलाय बे?
मग काय करू?
काय करू? अरे गणपती जवळ आल्यात, आपल्या वर्गणी गोळा करायला गेलं पाहिजे आता.
काय गणपती आलं पण एवढं लवकर कसं काय आलं गणपती?
अरे एवढ्या लवकर कसं काय म्हणजे वर्ष झाली की आता.
अरे मग नियोजन केलं पाहिजे आता.
मग काय, संध्याकाळी मीटिंग घ्यायची आपली, या तिथं संध्याकाळी.
बर बर, चला चालतं.
चालते की घेऊया. सगळ्या मंडळाच्या सदस्यांना बोलून घेतला.
घेतले सगळ्यांना, चला.
हो अध्यक्ष, त्यावेळी मी काय खजिनदार होत नाही.
अरे होत नाही म्हणजे काय झालं तुला आता?
काय झालं काय झालं, मागच्या वेळी बजेटच्या बाहेर खर्च केलता, कर्ज काढून वैयक्तिक पैसे भरलेत मी सगळं.
अरे एवढा खर्च कोणी करायला सांगितलं तुम्हाला मग?
अहो, कोणी काय तुम्हीच सांगितले मागच्या वेळेला मिरवणुकीच्या वेळेला हार आणायला. इथं गणपती आहे 3 फुटाचा आणि हार आणलाय 5 फुटाचा. एवढं नंतर कळलं पाहिजे की राव.
मग काय तर, ह्यो तर महत्वाचा मुद्दा होता, बरं झालं आठवण करून दिली.
काय राव,
हे काम कर खजिनदार तो.
हे काय होत नाही खजिनदार, हे सर्व वर्गणी गोळा करून देतो तुम्हाला आणि परत पदरचं पैसे कोण भरायचं?
राहू दे, उद्यापासून सगळं मीच होतो अध्यक्ष, खजिनदार, उपाध्यक्ष, काय असेल ते सचिव बिचिव, कळलं का? वर्गणी गोळा करायला तर या.
हा चालतंय, उद्या सगळ्यांना घेऊन येतो. चला रे.
हो चला अध्यक्ष वर्गणीला.
अरे काही फक्त तिघच काय, बाकीचे पोरं कुठे अजून?
तिघच आहे फक्त, सगळेजण काम आहे म्हणतात आपापल्याला.
कोणाला यायचं त्याला येऊ द्याल ना, तर आपला पण तिघ जण जायचं सुट्टी नॉट.
असं म्हणतोयस?
हा चला, तसं पण तुमचं वजन आहे, तुमचं तोंड बघितलं सगळेजण वर्गण देते ती.
मग चला.
काय सांगलाय?
मग काय,
होय.
चल मग आता सुट्टी दे नाही, वर्गणी कशी
चला
ते दे ना.
गोळा करायची बघ आता.
हा.
चला.
ओ अध्यक्ष, ही लय घर डेंजर आहे, ह्यात तुम्ही पुढे व्हायचं बघा.
अरे किती पण डेंजर असू दे, तुला काय भीती वाटलं काय? मी तू नुसता बघ कशी वर्गणी फाटते याची.
हो अध्यक्ष, तुम्ही आहे म्हणून तर आम्हाला धीर वाटतोय.
चला असू दे असू दे.
चला.
हो कोण आहे का घरात?
कोण आहे तो? अरे अध्यक्ष कुठे गेलं?
अरे अध्यक्षवर पत्र्यावर आहे.
हो अध्यक्ष, पत्र्यावर काय करायला आहे, खाली या.
अरे काय नाही, डिश कसली आहे ते बघायला आलतो वर मी, त्यासाठी पत्र्यावर सोडलेलं.
आज असं लय शान आहे, या खाली.
आय अवघडच आहे.
हा आलो आलो खाली, थांबा.
काय काम आहे तुमचं?
काय नाही हो, ती गणपती वर्गण दे की ह्या वर्षीची.
हा, किती रुपये द्यायची तुमची वर्गणी?
ऑनलाईन आहे फक्त 10 रुपये, आणि तुम्हाला म्हणून आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त 5 रुपये द्या आम्हाला बस.
अबे साले.
हा, हे घ्या, जावा आता.
काय अध्यक्ष नुसतं मोठं बोलण्यातच घालवताय राव.
मग काय तर, इथं घेऊन पत्र्यावर चढलावी जरा तर काय वाटते काय तुम्हाला?
आणताय कोणाला भेटतोय काय मी?
काय वाटते का जरा तर?
तुमच्या नादाला लागलं तर 100 रुपये वर्गणी गोळा होणार नाही आपली.
अरे नाही नाही, इथनं पुढे असं होणार नाही. ती जर लागला लय डेंजर होतं म्हणून.
नाही का?
5 रुपये म्हणतात. अवघड.
ए अरे सगळी तयारी झाली ना डेकोरेशन ते?
अरे सगळ्यांना फोन लावून सांगितले, काही सुद्धा राहिलं नाही आता.
आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला ह्या वेळेला महाप्रसाद लय मोठा करायचा आहे.
मग काय सुट्टी द्याय नाही.
हा
हे मला पण घेता का तुमच्या मंडळात? मी पण येतो वर्गणी मागायला.
अरे कुठं आलीस तू? लगा तुला घेऊन फिरायला लोक आमच्या आबरू काढतील, बारक्या पोराला घेऊन फिरताय म्हणून. जा तिकडे.
मला घेत नाही तुमच्या मंडळात? तुमच्या हिरशो आहे ना, दुसरं मंडळ काढतो.
असे लय झाले आम्हाला सांगणारे, जा तिकडे काढ जा. मंडळ काढणार सांगायला, चल तिकडे.
काढणार का तुम्ही बघा नुसता.
हो अध्यक्ष, त्यांनी दुसरं मंडळ काढलं तर काय करायचं आता?
त्याला घेतलं पाहिजे होतं आपल्यात राव.
अरे असू दे, अशी नुसती बोलणार लय असतात, काढत नसते दुसरी मंडळ. चला वर्गणी गोळा करायला.
चला.
ही घर जरा मोठं दिसतंय म्हटल्यावर ह्या घरात वर्गणी जास्त देणार.
1000 मागायचे.
असं म्हणतेस?
हा, जायचंच नाही.
1000 घेतल्याशिवाय जाय नाहीत ना आता. चला.
कोण आहे काय? अरे घरपट्टी भरलं की किती वेळा घरपट्टी भरू?
या नमस्कार.
अहो घरपट्टी नव, वर्गणी मागायला आलोय आम्ही गणपतीची.
मग वर्गणी बरं बरं, किती द्यायचे वर्गणी तुमची?
नाही नाही, 1000 रुपये फक्त. घे रे 1000.
हा.
अरे
हा कुठं गेलं?
अरे पैसे आणायला गेला तर 1000 रुपये आणणार आहे ना, जरा दम काढ.
हा
मोठा आकडा आहे रे.
मग काय पण जरा कंटाळा लागला.
कधी यायचं रे बाबा? चल जरा पाय दुखायला लागले जरा.
अरे किती उशीर झाले, कधी येते का नाही?
अरे आम्ही जरा 1000 रुपये आणणार आहे, जरा दम काढ.
अहो, किती वाट बघायची?
हा? ए, अरे इथं का झोपलाय? ए, अरे इथं का झोपलाय? आणि गेला नाही का तुम्ही अजून?
अहो 1000 द्या की वर्गणी.
अहो, 1000 घेतल्याशिवाय जातोय आम्ही.
अरे आत्ता झोपून नव्हते मी.
मग आता पावती करूया.
बर थांबा, मी तोंड धुवून आलो.
जरा चहा आणि पोहे पण आणताय काय?
हा, आणि तू जेवण करायला लागतो घरात.
एकदाची वर्गणी येते लागा.
1000 रुपये म्हणून एवढ्या वर्षात थांबली,
या साहेब बसा.
तुम्ही वर्गणी मागायला आलाय आणि तुम्ही तिघच जणच, बाकीचे पोरं कुठे आहेत तुमचे?
कोणच आलं नाही म्हणून आम्ही तिघ जणच आलो.
एवढीच आहे.
एवढीच आहेत. तुम्हाला सांगतो, आमच्या काळात काय गणपतीचे काळ असायचा. गणपती आलं म्हटलं की मुंबई पुण्याची माणसं सुट्ट्या काढून यायची खास. आणि वर्गणी मागायला तर 20-25 जण पोरं असायची कमीत कमी. काय तसा काळच राहिला नाही आता.
अहो तुम्हाला गणपतीच त्यावेळी लय मजा येत असेल मग.
मग काय, गणपती आलं म्हटलं की लोकांच्यात काय हुरूप असायचा, पण आता तसं काय राहिलं नाही. बर असू दे, आलो मी वर्गणी घेऊन तुमचं.
या या, तेवढं तर द्या म्हणा आता.
आलं या.
ठीक आहे.
ओके.
धन्यवाद, येतो.
आरतीला वगैरे येत जाऊ.
हो अध्यक्ष, काय झाले? आज का बसलाय?
सांगा की अध्यक्ष, काय झाले? नाराज आहे काय?
काय नाही, ते काल माणसानं बोललं ते खरोखर होतं.
काय बोलले?
अरे हेच की आता लोकांना गणपतीचा कुठल्या सणाचा हुरूपच नाही. पहिल्या लोकांना कसला हुरूप असायचा, पण जसं आयुष्य पुढे चाललंय तसं सगळ्या सणांचा रस कमी होत चाललाय लोकांचा.
होय अध्यक्ष, आता आपल्यावरूनच कळते की 5-6 वर्षाच्या पाठीमाग किती पोरं असायचे. पहिला गणपती बसायच्या अगोदर सगळी कामं झालेली असायची आणि आता गणपती बसल्यावर पण काही काम होत नाही की.
मग काय झालं, सगळे पाक सगळे धावपळी लोकांचा दिवस चालू आहे.
ते महत्वाचं म्हणजे पहिल्याच्या लोकांना वेळ होता, तर सगळ्यांचं आयुष्य सगळं धावपळीचं झालं या. आता कोणाला वेळच नाही. हे असं चालत राहिलं म्हणजे एक दिवस आपलं सण सगळं बंद होतील.
मग काय तर तसं नाही होऊ द्यायचं आपण. आपण कशाला आहे मग?
होय.
आता आपण काय करायचं?
अरे काय करायचं म्हणजे आपण आता सगळ्यांना एकत्रित आणायचं, सगळ्या सणांचं महत्व पटवून द्यायचं आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांशी प्रेमाने वागायचं.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी त्या बारक्या पोराला आपण खवळले, त्यांना घेऊन या आणि सगळे एकत्रित मिळून आपण गणपतीचं आगमन करूया.
हा. चालते. होय.
कळलं का? चला, आपणच आपली संस्कृती जपली पाहिजे.
होय, बरोबर आहे अध्यक्ष. होय.